लोकसभेसाठी भाजपाकडून जोरदार तयारी पुण्यामध्ये सुरू आहे. भाजपाने पालकमंत्री गिरीश बापट यांना उमेदवारी दिलेली आहे. त्याचबरोबर काँग्रेसचा उमेदवार अजूनही पुणे शहरामध्ये फायनल झालेला नाही आहे. त्यामुळं जास्त मताधिक्यानं गिरीश बापट निवडून येतील असा विश्वास जो आहे तो राज्यसभेचे भाजपचे सहयोगी खासदार Sanjay Kakade यांनी व्यक्त केलेला आहे. आज Sanjay Kakade यांच्या घरी पालकमंत्री गिरीश बापट यांनी भेट दिलेली आहे आणि त्यांची भेट घेतलेली आहे, कारण की काल जी सभा झाली पुणे शहरामध्ये त्या सभेला Sanjay Kakade हे हजर नव्हते. त्यामुळे चर्चा पुणे शहरामध्ये सुरू झाल्या, Sanjay Kakade गिरीश बापट यांचं काम करणार की करणार नाही. त्यामुळे आज बापट यांनी भेट घेतली असावी असा अंदाज जो आहे तो व्यक्त केला जातो. या संदर्भात बोलण्यासाठी आपल्यावर Sanjay Kakade आहेत. सर, आज गिरीश बापट यांनी भेट घेतली आहे, काय सांगणार तुम्ही भेट कशासाठी? काल तुम्ही सभेला गैरहजर होते.
नाही, कालची सभा भारतीय जनता पक्षाची नियोजित सभा होती आणि मी काल मुंबईला होतो आणि आज जेव्हा गिरीश बापट साहेब आपल्याकडे आले, कसं असतं की निवडणुका आले की इच्छुक तयार होतात आणि इच्छुकांमध्ये आम्ही जवळजवळ भारतीय जनता पक्षाचे पुणे शहरात 4 ते 5 जण इच्छुक होतो. मी होतो, अनिल शिरोळे होते, गोगावले होते आणि गिरीश बापट होते. आता बापटांना तिकीट डिक्लेअर झाल्यानंतर मला देवेंद्र फडणवीस यांनी संजय आपल्याला बापटांचं काम करायचं आहे, तुम्ही सहयोगी भारतीय जनता पक्ष सहयोगी सदस्य या नात्याने जशी महानगरपालिकेत तुम्ही लक्ष घातलं होतं तसं तुम्ही पश्चिम महाराष्ट्रात सगळ्या 10च्या 10 मतदारसंघात भारतीय जनता पक्ष 5 आणि शिवसेना 5 लढत होते, 10 मतदारसंघात लक्ष घाला, त्या पद्धतीने मला जबाबदारी दिलेली आहे. आणि बापट साहेब मी एक सहयोगी सदस्य असल्या कारणाने प्रोटोकॉल म्हणून ते मला भेटायला आले होते की संजय मला तिकीट मिळालं म्हणजे मला माहितीच होतं, परंतु आता आपण एकत्र काम करू. आणि मी त्यांना आश्वासन दिलं की काही झालं तरी बापट साहेब आपण 3 ते 3.5 लाख मताधिक्याने पुणे शहरात निवडून येऊ. आपल्याला पुणे शहरामध्ये कुठेही दगा फटका होणार नाही. एक प्रभाग सोडला ताडीवाला रोड तर संपूर्ण पुणे शहरात आपल्याला लीड मिळेल अशी त्यांना मी खात्री दिलेली आहे आणि त्यांना विश्वास दिलेला आहे. आणि राहिला प्रश्न बाकी पश्चिम महाराष्ट्राचा, की आपल्याला माहितीच आहे की देवेंद्र फडणवीस यांनी मला पश्चिम महाराष्ट्राची जबाबदारी दिलेली आहे. पश्चिम महाराष्ट्रात 10 जागा आहेत. तर आपण मागच्या आठवड्यातच पाहिलं की आमची कोल्हापूरला जी सभा झाली त्याच्यामध्ये जवळजवळ 3.5 ते 4 लाख लोकं सभेमध्ये आणि 15 एकरचं ग्राउंड त्या सभेमध्ये होतं. आणि पश्चिम महाराष्ट्रातला बालेकिल्ला समजणारे राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस ह्यांची सभा एका चौकामध्ये झाली, तिथं जास्तीत जास्त 10,000 लोकंसुद्धा नव्हते. असं मी स्वतः बऱ्याचशा लोकांनी सांगितलं की 10,000 लोकं म्हणजे जो बालेकिल्ला समजला जातो पश्चिम महाराष्ट्रात, त्यात भारतीय जनता राष्ट्रवादी काँग्रेस काँग्रेसची ही अशी दैनंदिन अवस्था होती की एक चौकस सभा घ्यावी लागती. आदरणीय शरद पवार सारख्या नेत्यांची चौकस सभा होती. पृथ्वीराज चव्हाण हे 4 वर्ष मुख्यमंत्री होते, अशा Udayanraje Bhosale जे की सातारचे राजे समजतात, अशा लोकांच्या सभेला फक्त 10,000 लोकांनी एक चौक घेतला होता. आणि भारतीय जनता पक्ष आणि शिवसेना हा वास्तविक पश्चिम महाराष्ट्रात पूर्वी 2014